आता तर हद्दच झाली राव. कार्यालयीन कर्मचाऱ्याला कार्यालयात घुसून मारहाण. सोशल मीडियावर सध्या व्हायरल होणारा एक व्हिडिओ लोकांच्या चर्चेचे कारण बनला आहे. आता तुम्हाला वाटेल की असे काय आहे या व्हिडिओत, तर पहा, यात एक व्यक्ती कार्यालयीन कर्मचाऱ्याला मारहाण करताना दिसत आहे. मारहाण करणारा कंत्राटदार आहे, तर मारण्यात आलेले ते बडे बाबू आहेत. मिळालेल्या माहितीनुसार हा कंत्राटदार कार्यालयात आपल्या तीन चार पिलंटू सोबत येतो आणि बडे बाबूच्या खुर्चीजवळ जाऊन त्यांना बिलाबद्दल विचारणा करतो. तेव्हा ते त्याला बिल कनिष्ठ अभियंत्यांकडे दिल्याचे सांगतो. बस इतकं ऐकताच कंत्राटदाराचा पारा चढतो. तो प्रथम बडे बाबूला शिव्यांची लाखोली वाहतो आणि नंतर त्याची कॉलर पकडत त्याला मारहाण करतो. हा धक्कादायक आणि संतापजनक प्रकार उत्तर प्रदेशमधील मैनपुरी येथील सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यालयात घडला आहे. या हल्ल्यामागचं कारण अजून स्पष्ट झालेलं नाही, परंतु मिळालेल्या माहितीनुसार वरिष्ठ लिपिक आपले नियमित काम करीत होते. एवढ्यात एक संतप्त कंत्राटदार कार्यालयात येतो आणि थेट पेमेंटबाबत चौकशी करतो. बिलावर सही हवी होती, पण क्लर्कने बिल कनिष्ठ अभियंत्यांकडे तपासणीसाठी पाठविले असल्याचे सांगितले. पण इथेच भडकलेला कंत्राटदार अचानक रागाने चवताळल्यासारखा लागतो. त्याने एका क्षणात शिव्यांची लाखोली वाहत लिपिकाला खाली खेचले आणि थेट मारहाण सुरू केली. सरकारी खुर्ची, फायली आणि बाकीचं सगळं बाजूला फेकत त्या क्लर्कवर तो तुटून पडतो, ज्याने व्हिडिओ पाहणाऱ्यांचेही अंग शहारेल. इतकेच काय, त्या लिपिकाचे केस ओढले गेले, त्याला खुर्चीतून ओढत खाली पाडले गेले. आणि हे सगळं होत असताना आजूबाजूचे इतर कर्मचारी अवाक होऊन पाहत होते. काही क्षणांनी ते मध्ये पडले, मारहाण करणाऱ्याला वेगळं केलं, पण तोवर खूप उशीर झाला होता. या घटनेची माहिती तात्काळ पोलीस प्रशासनाला देण्यात आली असून स्थानिक पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. संबंधित अधिकाऱ्यांना या प्रकरणी तातडीने कायदेशीर कारवाई करण्याचे आदेशही देण्यात आले आहेत. पोलीस अधीक्षकांनी या प्रकरणी तपास सुरू केल्याचं सांगितलं आहे. मात्र अद्याप कोणालाही अटक झाल्याचं वृत्त नाही. Bureau report, Uttar Pradesh.